एक फोटो हजारो शब्दांचं काम करतो. म्हणूनच व्यवसाय वाढवताना सुंदर इमेज वापरून लोकांशी कनेक्ट राहणं खूपच महत्त्वाचं असतं. आज आपण काही फ्री टूल्सबद्दल माहिती घेऊयात, ज्यांच्या मदतीनं तुम्ही स्वतःसाठी इमेज तयार करू शकता, तेही अगदी सोप्या पद्धतीनं. हो, ही टूल्स फ्री आहेत, म्हणूनच त्यात काही मर्यादा देखील आहेत, जसं की कमी क्रिएटिव्ह ऑप्शन, काही टूल्समध्ये वॉटरमार्क लोगो येतो आणि काही फक्त ठराविक वापरासाठी उपलब्ध असतात. पण जर तुम्ही त्यावर समाधानी असाल तर ही टूल्स तुमच्यासाठी एक उत्तम सुरुवात ठरतील. बहुतेक वेळा ही टूल्स तुम्हाला तुमच्या अकाउंटमधून लॉग इन करून वापरण्याची परवानगी देतात. जर तुम्हाला काय करायचं आहे हे नक्की ठाऊक असेल तर या टूल्सचा तुम्हाला चांगला उपयोग होईल. So let's try. पहिलं म्हणजे कॅनवा. डिझाईन आणि व्हिडिओ दोन्हीसाठी वापरता येतं. बिगिनरसाठी हे एकदम उत्तम आहे. पिक्सेलार फोटो एडिटिंगसाठी एकदम परफेक्ट टूल आहे. फोटोर टेक्स्ट वापरून इमेज तयार करता येतात. क्रिएटिव्ह एक्सपेरिमेंटसाठी हे मजेदार टूल आहे. मायक्रोसॉफ्ट डिझायनर हे टूल वापरून थोडा वेळ खर्च करा, तुमच्या कल्पना प्रत्यक्षात उतरतील. मॅजिक स्टुडिओ हे पण वापरून पहा. मनातील कल्पना इमेजच्या रूपात पहा. लक्षात ठेवा, तुम्हाला असे अनेक टूल्स मिळतील, जसं एवढ्यात धुमाकूळ घालणारा नॅनो बनाना, designs.ai असे कितीतरी. पण जेव्हा पैसा वाचवायचा असतो तेव्हा वेळ खर्च करावा लागतो आणि जेव्हा वेळेला महत्त्व असतं तेव्हा पैशाचा उपयोग करून प्रगतीचे दरवाजे उघडावे लागतात. काय करायचं हा चॉईस तुमचा.